भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा सोलापुरात शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी UDAYSHANKAR PATIL यांच्या हस्ते दादाश्री प्रतिष्ठानच्या वतीने आगळा वेगळा सत्कार करण्यात येणार आहे.
बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी भाजपाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सोलापूर शहरात होऊ घातलेल्या दौऱ्याकरिता स्वागताची जय्यत तयारी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य तथा 249 सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे प्रभारी UDAYSHANKAR PATIL यांच्या दादाश्री प्रतिष्ठान व RP ग्रुपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. याकरिता तमिळनाडू व आंध्र प्रदेशच्या श्री कनकदुर्गा मंदिरातील पुष्पसेवा देणारे दिव्यांग कलाकारांना खास असे हार बनवण्याकरिता तमिळनाडू येथून बोलवण्यात आला आहे. तमिळनाडू इथल्या UDAYSHANKAR PATIL यांच्या मित्रांनी ही व्यवस्था करून पाठवले आहेत. खास बेंगळुरू येथून टच रोज, गुलाब, शेवंती, ग्रास व टिश्यू फ्लॉवर या व्हरायटीचा वापर हा महाकाय हार बनवण्याकरिता बंगळुरू येथून मागवण्यात आला आहे. साधारण असे 500 ते 750 किलो फुलांचा वापर या हारासाठी करण्यात आला आहे. बुधवारी रंगभवन इथं भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या होणाऱ्या सभेवेळी व आगमनावेळी हा हार स्वागतापर सत्कारावेळी क्रेनचा वापर करून घालण्यात येणार आहे.
नमस्कार, माझं नाव गिरीश किवडे, मी दादाश्री प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे. तर 27 तारखेला उद्या बुधवारच्या दिवशी आमचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब सोलापूरच्या दौऱ्यावरती आहे हे आम्हाला समजताच आम्ही दादाश्री प्रतिष्ठान व RP ग्रुपच्या तर्फे UDAYSHANKAR PATIL यांच्या संघटनेतर्फे सगळेजण आम्ही त्यांच्या स्वागतासाठी जोरदार कामाला लागलो. तर त्या दरम्यान आम्ही विजयवाडा आणि तमिळनाडूचे काही कलाकार जे हार बनवतात तिकडच्या स्टाईलमधले, साधारणतः 2.5 ते 3 फूट विड्थचा हार आपण बनवतोय त्यांच्या स्वागतासाठी. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातला असा हा एक पहिला हार असेल. क्रेनने आपण भरपूर पद्धतीचे हार बघितले असताल, पण हा जो 2.5-3 हजार स्क्वेअर म्हणजे फुटाचा विड्थमधला हार आहे, ह्याचा जर तुम्ही सरकमफरन्स जर चेक केलात तुम्ही तर ते 90 इंच होतो. तर त्या पद्धतीचा हार पहिल्यांदा बनतोय आपला. आणि कनकदुर्गा मंदिरातले एक दिव्यांग हे कलाकार पण ह्याच्यामध्ये सामील आहेत, जे कलाकार गेल्या 20 वर्षापासून त्या मंदिरामध्ये हार बनवायचं काम करतात. अत्यंत सुंदर प्रतिमेचा हार, ज्याच्यासाठी 500 ते 750 किलो फुल, त्याच्यामध्ये डच गुलाब आला, शेवंती आला, ग्रास आला आणि टिश्यू फ्लॉवर, ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून सुमारे 22 ते 25 फुटाचा हार हा बनेल. आणि नयनरम्य असा हार आपल्या सोलापूरकरांना आमच्या दादाश्री प्रतिष्ठानतर्फे व UDAYSHANKAR PATIL समर्थकांतर्फे आम्ही बनवून सोलापूरसाठी एक नवीन आणि बावनकुळे साहेबांच्या स्वागतासाठी हा हार बनवला गेलेला आहे. तर उद्या स्वागतासाठी आम्ही रंगभवनला साधारणतः साहेबांचं आगमन हे 3-3:30 वाजता होणार आहे, तर त्या टायमाला त्यांच्या स्वागतोत्पर हा हार तिथं सगळ्यांसमोर आणला जाईल.